छोटी गाडी आहे, साहेब चाललेत, यांची छोटी गाडी, यांना अंदाजच येणार नाही. आणि त्यांनी खड्ड्यात गाडी टाकली, गाडी आपटली आणि त्यांचा ऍक्सिडेंट झाला तर त्यांचं त्यांचं काही झालं तर त्यांचं जिम्मेदार कोण आहे? त्यांचा जिम्मेदार कोण आहे? माझं बोलण्याचा अर्थ मध्ये जर पाणी जमलं, पाणी जमल्यामुळे पाण्याचा अंदाजा येणार नाही आणि त्याच्यामुळे मोठी दुर्घटना, मोठी ऍक्सिडेंट ऍक्सिडेंट होण्याची श- शक्यता आहे. लोकांचा जीव धोक्यात येत आहे आणि लोक दररोजची दररोज इथं मरण पावत आहे, ऍक्सिडेंट होत आहेत. याच्यावर गांभीर्याने लक्ष द्यावे. SPEED NEWS BHARATच्या सर्व दर्शकांचं स्वागत आहे. मी साबीर शेख. सर्वात प्रथम मी आपल्याला हा कल्याण बदलापूर हायवे रोड दाखवत आहे. हा रोड आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अं, बाबासाहेब आंबेडकर कमान आहे. आपण बघू शकता की त्याच्या समोरच एकदम अं, साईबाबा मंदिर आहे. श्री साईबाबा मंदिरांचं एक भलं मोठं मंदिर आहे आणि चांगले भाविक तिथे येत असतात आणि भाविक येत असल्या कारणाने इथे भरपूर लोक ची वर्दळ चालू असते. तर त्या वर्दळीमध्ये आपण बघू शकता, इथे मी परत एकदा न्यूज लावलेली आणि त्या न्यूजच्या माध्यमातून तुम्हाला दाखवलेलं की त्याच्यामध्ये त्यांनी खड्डा खोदून एक पाईप टाकलेला आहे आणि हा पाईप तुम्ही बघू शकता, हा पाईप खोदून किती दिवस झाले, हा खोट खड्डा खोदून किती दिवस झाले पाईप पाईप वर आलेला आहे. आता त्याच्यामध्ये गॅस आहे की वायर आहे की कुठली लाईन आहे, ती वायर वायर कट होण्याची शक्यता आहे आणि त्याच्यानंतर शक्यता आहे तर आहे, परंतु ऍक्सिडेंट होण्याचेही भरपूर चान्सेस आहे. आपण बघू शकता. याच्यानंतर हे खड्डे बघा, हे खड्डे बघू शकता. त्याच्यानंतर हे साईबाबा मंदिर आहे. आपण बघा, हे साईबाबा मंदिर आहे. इथे भाविक येत येत असतात आणि भाव- भाविक येत असताना या केबी रोडवर इथं प्रत्येक जण कोणी ना कोणी थांबून इथं बाबांना प्र-, प्रणाम करूनच इथं जाण्याचा प्रयत्न करतो. परंतु इथे जर स्पीड ब्रेकर असता तर स्पीड कमी करून प्रणाम करून गेला असता, परंतु स्पीड कमी न करता त्याला खड्ड्याचा खड्ड्याचा अंदाजा नसतो आणि खड्ड्याचा अंदाजा नसल्या कारणाने तो पाणी जमा असल्या कारणाने त्याच्यामध्ये तो आपटतो, आदळतो आणि त्याचा ऍक्सिडेंट होतो. आणि ऍक्सिडेंट असा होतो त्याचा की तो मृत्यू मृत्यू सुद्धा पावतो. त्याच्यामध्ये आपण बघू शकता, ही लाईन बघा, हे बघा, ही लाईन बघा तुम्ही, ही लाईन सुद्धा बाहेर निघालेली आहे. आता हे काय काम केलेलं आहे या कॉन्ट्रॅक्टराने, या ठेकेदाराने? हा जो ठेकेदार आहे, हे बघा, हा रोड पूर्ण संपूर्ण हा श्री साईबाबा मंदिर यांच्या समोर अपोजिट साईडला हा खोदलेला रोड आहे. हा रोड पूर्ण खड्डे पूर्ण खड्डे झालेला आहे. प्रत्येक गाड्या इथं आदळतात, प्रत्येक गाड्या आदळतात आणि ऍक्सिडेंट होण्याचे भरपूर इथे चान्सेस आहेत. आपण बघा, इथे इथे पाणी जर जमलं या खड्ड्यामध्ये तर या पा- या खड्ड्याचा अंदाजा घेणं एकदम मुश्किल आहे आणि याच्यामध्ये ऍक्सिडेंट झाल्यानंतर हात पाय तुटणं हे तर एकदम साहजिकच आहे की इथं हात हातपाय तुटणं आणि त्याच्यानंतर सेंट्रल हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होणं हे तर किरकोळच झालेलं आहे. आपण बघू शकता, याचे पहिले भरपूर ऍक्सिडेंट झालेले आहेत. मी सर्व तुम्हाला कव्हर करून दाखवतो. हे हा सिग्नल आहे. हे सिग्नल समोरच्या गोष्टी सांगतो. सिग्नल समोरच हा खांब आहे आणि सिग्नल समोर च्या खांबासमोरच हा खड्डा खोदलेला आहे. या खड्ड्यातून एक लाईन गेलेली आहे. काय कुठली पाईपलाईन टाकलेली आहे, पाईपलाईन टाकलेली आहे की कुठली सीसी लाईन टाकलेली आहे की कुठली गॅस पाईपलाईन टाकलेली आहे, कुठली वायरची लाईन टाकलेली आहे, परंतु त्याचं काम पूर्ण न करता अर्ध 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 अर्धवट काम सोडलेलं आहे आणि त्याच्यामुळे पाणी जमल्यामुळे आतमध्ये जर पाणी जमलं, पाणी जमल्यामुळे पाण्याचा अंदाजा येणार नाही आणि त्याच्यामुळे मोठी दुर्घटना, मोठी ऍक्सिडेंट ऍक्सिडेंट होण्याची श- शक्यता आहे. आपण याचं गांभीर्य लक्षात घेऊन युएमसी उल्हासनगर महानगरपालिकाला माझा संदेश आहे आणि मी SPEED NEWS BHARAT चॅनलच्या माध्यमातून एक अ, अंबर युएमसी कम म्युन्सिपल कमिशनरला एक मेसेज देऊ इच्छितो की लवकरात लवकर हे खड्डे भरावे आणि याच्यातून काय मार्ग काढता येईल तो मार्ग काढावा आणि लोकांचा जीव धोक्यात येत आहे आणि लोक दररोजची दररोज इथं मरण पावत आहे, ऍक्सिडेंट होत आहेत, याच्यावर गांभीर्याने लक्ष द्यावे. आपण बघू शकता हे खड्डा किती मोठा आहे आणि हा कल्याण बदलापूर रोड आहे. हा कल्याणकडे जाणारा रस्ता आहे आणि त्या अ, आणि हाच रस्ता परत अंबरनाथ बदलापूर कडे जाणारा रस्ता आहे. हा रस्ता अंबरनाथ बदलापूर कडे जाणारा रस्ता आहे आणि त्याच्यावरही या रस्त्यावरच्या रस्त्यावरही अ, डावी आणि उजवीकडे अतिक्रमण अ, पद्धतीने सर्व गाड्या उभ्या असतात आणि त्याच्यानंतर अ, वडापावच्या गाड्या म्हणे किंवा दुसऱ्या कुठल्याही गाड्या किंवा कुठल्याही खाद्यपदार्थाच्या गाड्या लागलेल्या असतात, त्या कारणाने ऍक्सिडेंट होतात किंवा लोकांची कन्स्ट्रक्शन चालू आहेत, ब- बेपर्वाने ब- बेकायदेशीर कन्स्ट्रक्शन चालू आहे आणि ते ऍक्सिडेंट ऍक्सिडेंट चालू असल्या कारणाने अ, त्याचा विषय विषय असा आहे की ती रेती वाळू रस्त्यावर येते आणि त्याच्यामुळे गाडी स्लिप होण्याचे प्रमाण वाढते आणि पाण्याचा अंदाज येत नाही आणि गाडी आता बघा, यांची छोटी गाडी आहे, साहेब चाललेत, यांची छोटी गाडी, यांचा अंदाजच येणार नाही आणि त्यांनी खड्ड्यात गाडी टाकली, गाडी आपटली आणि त्यांचा ऍक्सिडेंट झाला तर त्याचं त्यांचं काही झालं तर त्यांचं जिम्मेदार कोण आहे? त्यांचा जिम्मेदार कोण आहे? माझा बोलण्याचा अर्थ एवढाच आहे की आपण लवकरात लवकर लक्ष द्यावं आणि याच्यावर लवकरात लवकर कारवाई करावी. अं, मी तुम्हाला सांगतो की हा कल्याण बदलापूर रोड वरून मी मध्यस्थी उभं राहून तुम्हाला परत एक मेसेज देऊ इच्छितो. SPEED NEWS BHARAT, Sabir Shaikh, Ambernath, Ulhasnagar.
Speed News Bharat.